धक्का मार या नावाने जिल्हा परिषद शाळा कोळ्याचा पाडा येथून. श्री माधव सुक्र्या गुरव सरांनी दे धक्का मार या नावाने सर लिहितात जिल्हा परिषद शाळा कोळ्याचा पाडा येथून की ऐन वसंतात फुलतो रस्त्याच्या दुतर्फा गुलमोहर, ऐन वसंतात फुलतो रस्त्याच्या दुतर्फा गुलमोहर, जसा आंब्याला वसंताच्या मोसमात येतो आंबे मोहर. वाह! जसा आंब्याला येतो वसंताच्या मोसमात, जसा आंब्याला वसंताच्या मोसमात येतो आंबे मोहर, वसंतातील गुलमोहर लाले लाल, वसंतातील गुलमोहर लाले लाल, जशी ओठावरची लिपस्टिक लाल, वसंतातील गुलमोहर लाले लाल, जशी ओठावरची लिपस्टिक लाल, ती लिपस्टिक पाहून लाल वाटे आपलेही व्हावे असेच जीवन लाले लाल, वाटे आपलेही व्हावे असेच जीवन लाले लाल. तर सुंदर असं शब्दांकन सरांच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होतं. पुढच्या एका रचनेमध्ये.